न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur प्रांत कार्यालयासमोर शेतकरी संघटना आणि खाटीक समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी आपली भाकड जनावरे आणि नवजात गोरे घेऊन करण्यात आलेल्या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी यापुढे शेतकरी ही भाकड जनावरे सांभाळू शकत नाहीत असे सांगत आपली भाकड जनावरे आणि नवजात गोरे प्रशासनाच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला असून प्रशासनाच्या ताब्यात दिल्या जाणाऱ्या प्रत्येक जनावरासाठी सरकारने 50,000 रुपयांचे अनुदान द्यावे अशी मागणी शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे आणि शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार मागणी केली आहे.
शेतकरी एकजुटीचा संपूर्ण कर्जमुक्ती, गोवंश हत्याबंदी कायद्यात सुधारणा, प्रति भाकड जनावर 15,000 रुपये अनुदान, गोशाळेच्या चौकशा, गोशाळेच्या चौकशा.
तसेच आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापुढे राज्यातील प्रत्येक तहसील कार्यालयावर अशाच प्रकारचे आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे.
संघटना नक्कीच न्याय मिळवून देऊ. जोपर्यंत न्याय मिळत नाही आमची मयत, तोपर्यंत आपण
shrirampur तालुक्यामधनं 19 फेब्रुवारीला जे आंदोलन चालू झालं होतं कर्जमुक्तीचं, त्या आंदोलनाची धग महाराष्ट्रामध्ये आजही पेटती आहे. त्याचबरोबर एक आता गंभीर प्रश्न निर्माण झाला होता, भाकड जनावरं आणि त्याच्यामुळं खाटीक समाजाने केलेलं आंदोलन, याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेने हा विषय सुद्धा हातात घेतलेला आहे, जो आमच्या माध्यमातून 2015 पासून महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जाऊन आम्ही पहिल्यांदाच घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये भाकड जनावरांचा प्रश्न फार महत्त्वाचा झाला आहे आणि गोवंश हत्याबंदीचा जो कायदा 2015 आलेला आहे त्याला आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात सातत्याने विरोध करतोय. आणि आज आम्ही shrirampur तालुक्यामध्ये जे एक आंदोलन घेतलं आहे की ज्या माध्यमातून याच्यानंतर जी जनावरं आमच्याकडे असतील, म्हणजे भाकड जनावरं असतील किंवा नवजात गोरे असतील, ज्या जर्सी गायींचे गोरे असतील, हे सगळे जनावरं आम्ही प्रशासनाच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आज त्याच्या माध्यमातून मला वाटतं जवळपास 40 ते 50 गोरे आम्ही इथं आणून आज प्रशासनाच्या ताब्यात दिलेली आहे. नुसती ताब्यातच दिली नाही तर त्याचे पंचनामे आम्ही करून घेतोय की जेणेकरून या जनावरांना कुठेही धोका होणार नाही, यांचं परत व्यवस्थित पालन पोषण होईल. याच्यासाठी इथून पुढं महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं अशी आंदोलनं होतील तिथं तिथं आमची भूमिका राहणार आहे की जे जनावरं आम्हाला पोसणं शक्य नाही, जे जनावरं आम्हाला सांभाळणं शक्य नाही, ते जनावरं आम्ही प्रशासनाच्या ताब्यात देणार आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती करतोय की त्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक जनावराच्या पोटी आमचा जो खर्च होतोय आणि खर्च झालेला आहे त्याच्या पोटी आम्हाला 50,000 अनुदान आमच्या प्रत्येक जनावराचं मिळालं पाहिजे.
यापुढील आंदोलनाची रूपरेषा जर शासनाने आपल्या मागण्यांची जर दखल घेतली नाही काय असणार आहे?
जर समजा शासनाला एवढं करून जर जाग येत नसेल तर इथून पुढं महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तहसील कार्यालयावर अशा स्वरूपाची आंदोलनं होतील, ज्याच्यातनं वेगवेगळ्या जनावरांचा जो बैल असेल किंवा जो आमचा जनावर कामाचा राहिलेला नाही आहे किंवा ज्या भाकड आता जनावरं झालेली आहेत ते आम्ही प्रशासनाच्या ताब्यात देऊन त्यांना सांभाळ करायला इथून पुढं लावणार आहोत.
सदरच्या आंदोलनात shrirampur, अशोकनगर आणि ममदापूर येथील खाटीक समाजाच्या वतीने पाठिंबा देत सक्रिय सहभाग नोंदवला. सदरच्या आंदोलनावेळी प्रांताधिकारी किरण सावंत आणि पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक उपायुक्त डॉक्टर कोते यांना निवेदन देण्यात आले. shrirampur येथील या आंदोलनातून शेतकरी आणि खाटीक समाज यांच्या एकजुटीने सरकारला एक कडक संदेश देण्यात आला. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.